माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने बघा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
नितेश राणे यांना मी सांगते, जर तुम्हाला सोज्वळपणा आणि बोलण्याची पद्धत शिकायची असेल तर 4 दिवस हिजड्यांमध्ये येऊन राहा. हा, तुम्हाला आम्हाला नोकऱ्या द्यायला जमत नाहीये, तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन द्यायला जमत नाहीये. तुम्हाला जर जमत नसेल तर साडी घालून जरा सिग्नलला उभं राहून दोन पैसे मागून बघा, मग तुम्हाला कळेल हिजड्यांचं कसं काय असतं आयुष्य. नितेश राणे हे तर निर्लज्जपणे माफी मागणारच आहेत, त्याबद्दल काय वाद नाही, कारण की तो निर्धावलेला आणि पुरुषी माज असलेला मनुवादी विचाराचा माणूस आहे. पण नितेश राणे कुठे जरी दिसले तरी त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही आणि आता तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीरपणे गुन्हा नोंदवणारच आहोत.
नमस्कार.
मी फेसबुकला आणि ट्विटर एक ट्विट केलं होतं आणि फेसबुकला व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबाबत बोलत असताना हिजडा या शब्दाचा त्यांनी शिवी म्हणून उपयोग केलेला आहे. त्या संदर्भात आमचा आक्षेप आहे, कारण की हिजडा या शब्दाला एक सांस्कृतिक आणि एक सामुदायिक ओळख आहे. असं असताना आणि हायकोर्टाने आम्हाला थर्ड जेंडर म्हणून मान्यता दिलेली असताना तुम्ही हिजडा या शब्दाचा शिवी म्हणून उपयोग कसं काय करत आहात?
आणि अफजल खानाची उपमा दिलेली आहे नारायण राणे साहेबांना.
त्यांना आहे ना, अफजल खान हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, हं? असा बायलासारखा उभा राहतो, हं? त्याला त्याने आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली, समजून घे. हं? मुतत मुतत बाहेर निघाला तो. हां, अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हां, पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
मग काल.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, हा फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात. आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या 100 दिवसातच आतमध्ये टाकते, मला माहिती नाही, मी बॅगच भरून ठेवलेली.
एक काम करायला पाहिजे, नितेश राणे आणि निलेश राणे या दोघांची पहिली नार्को टेस्ट झाली पाहिजे. हा, कारण ह्यांची घरं, यांच्या बायका का टिकत नव्हत्या, यांच्या घरातले दरवाजे टिव्या का फुटत होत्या, सांगायचं सिंधुदुर्गातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक घराघरात सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आम्हाला हे तुम्ही सांगू नका. आणि नारायण राणेंची नार्को टेस्ट केली ना तर मशीन बिघडून जाईल.
हे नित्या, ग बस रे, तू ग बस. तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय, तू खरंच पिसाळलेला आहे. अरे संजय राऊत तुलाच काय, तुझ्या बापाला देखील भेट नाही तर कुठेही घुसायची त्यांच्यात ताकद आहे. संजय राऊताच्या नादाला तू चुकून पण लागू नको. फक्त तू का बडबड करतोय माहिती आहे का? सत्तेचा तुम्हाला माज आलाय, पण ही माज लवकरच नित्या राणे उतरणार आहे, तू काळजी करू नको.
इतनी छोटी चीज है MIM, थूक देंगे ना तो निकल जाएगी. ज्याच्या नावातच जलील आहे तो काय धमकी देणार? साला चिरकुट आहे तू, आहे कोण धमकी देणारा? तू समोर येऊन तर धमकी दे, परत जातो का नाही बघ.
तुम उधर दिखाओ, तुम्हारे कोकण के अंदर गली छाप, तुम गली छाप लीडर हो. हम लोग घाटी लोग हैं, पुणे के लोग हैं, आके दिखाओ इधर पे, तुमको पता चलेगा. ये जो शानपति उधर तुम चार दीवारी में करते, ये सब यहाँ नहीं चलने वाली. और तुम अपनी सस्ती राजनीति मत करो. तुम्हारे कद से बड़ा तो माइक है, तुम्हारा पैजामा से बड़ी तुम्हारी जबान चल रही है. तुम्हारे पिछवाड़े में दम है तो आके देखो. मुस्लिम की चड्डी उतनी बड़ी तो उसके पैंट है, तो उसने सोचना चाहिए. 1.5 फुट का आदमी, बटला डेनी, छोटी बुल्ली का बच्चा, जितना है तेरी औकात है उतनी बात करना भाई. तू एक गली का आमदार और तू बातें कर रहा है देश भर की. बोलता क्या मैं हिंदुओं का गब्बर हूँ? अरे गब्बर नहीं, तू गोबर है. गोबर भी बहुत बड़ी बात है, तो उसके वो गोबर के बिना वो गू है. गोबर तो बहुत बड़ी बात है, गोबर अगर बन जाता तो भी चलता, कम से कम लिपने के लिए आंगन में काम में आता. तू गोबर आंगन में लिखने लायक का भी नहीं है, तू गू है. और गू भी बनना है तो क्वालिटी वाला गू बन जा, गाय का गू बन भाई, तू कुत्ते का गू बन रहा है.